गोष्टीचं नाव दोन मित्र आणि अस्वल. दोन मित्र जंगलातून चालले होते. अचानक त्यांना एक मोठं अस्वल दिसलं. एक मित्र पटकन झाडावर चढला. दुसरा मित्र खाली अडकलाच. त्याने पटकन श्वास रोखून घेतला आणि जमिनीवर निश्चल पडला. अस्वल आला, त्यानं त्याला हुंगलं, पण तो हलला नाही. अस्वलाला वाटलं की तो मेलाय, म्हणून अस्वल निघून गेलं. झाडावरचा मित्र खाली उतरला आणि हसत विचारलं, "अरे अस्वल, तुझ्या कानात काय सांगून गेला?" तो मित्र रागाने म्हणाला, "त्याने सांगितलं की संकटात सोडून जाणाऱ्या मित्रावर कधीच विश्वास ठेवू नये." बोध: खरी मैत्री संकटातच ओळखू येते.